राधानगरी येथील जेनेसीस कॉलेजमध्ये फार्मसी विभागाच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेस प्रारंभ झाला आहे. राज्यातील सव्वीस फार्मसी कॉलेजचे संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. फार्मसी स्पोर्ट असोसिएशन यांच्या वतीने या स्पर्धा होत आहेत. यामध्ये सावंतवाडी, वाठार, मसूर, मिरज, कागल, गारगोटी, महागाव, राधानगरी, वारणानगर, पाल, सावे आणि कवठे महांकाळ येथील संघांचा समावेश आहे.
मागील दोन हजार अकरापासून डिप्लोमा फार्मसी कॉलेजेस अंतर्गत विविध स्पर्धेचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये volleyball, throwball, badminton, cricket, chess, carrom, swimming, table tennis, athletics आणि कबड्डीसारख्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी पहिल्यांदाच राधानगरी तालुक्यात जेनेसिस कॉलेज ऑफ फार्मसी राधानगरी येथे कबड्डी स्पर्धेचं भव्य आयोजन पंचवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, सातारा जिल्ह्यातून विविध कॉलेजेसच्या मुलांच्या आणि मुलींच्या टीम्स पार्टिसिपेट झालेल्या आहेत. दोन दिवसात जेनेसिस कॉलेज ऑफ फार्मसी राधानगरी येथे त्याचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आलेलं आहे.
जेनेसिस कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शोभराज माळवी आणि मान्यवरांच्या हस्ते काल या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. पुढील दोन दिवस या स्पर्धा सुरू राहणार आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.